नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DhyasVardichaAcademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे पंचवीस ऑक्टोबर. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय चालू घडामोडीचे वीस प्रश्न, जे प्रत्येक प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा भाग आहे, उपक्रम आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना त्याची पूर्णपणे मदत व्हावी. ठीक आहे, आपण सुरू करूया. कालचा प्रश्न होता दोन हजार पंचवीसचा M L S golden boot पुरस्कार कोणी जिंकला? तर लिओनेल Messi यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, World Directory of Modern Military Aircraft नुसार भारतीय हवाई दलाने कोणत्या देशाला मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, चीनला मागे टाकून स्थान मिळवलेले आहे. ओके, ठीक आहे, मग आपण डिटेल पाहूया. भारतीय हवाई दल जगातील तिसरे सर्वात शक्तिशाली हवाई दल आहे. World Directory of Modern Military Aircraft आहे ना, घोषणा दोन हजार पंचवीस टप्प्याटप्प्याने माहिती आपण पाहूया. भारतीय भारतीय हवाई दलाचा क्रमांक जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. चीनला मागे टाकलंय आणि चीन आता चौथ्या क्रमांकावर आहे. आणि काय सांगता येईल, भारतीय हवाई दल म्हणजे एकोणसत्तर पॉईंट चार, चीन त्रेसष्ट पॉईंट आठ म्हणजे गुण मिळाले. I F T V R चीनपेक्षा जास्त आहे आपला. ठीक आहे, पहिले तीन देश, पहिला अमेरिका, दुसरा रशिया, तिसरा भारत आणि चौथा आता चीन आहे. I A F च्या ताफ्यात फायटर, ट्रान्सपोर्ट, हेलिकॉप्टर, ड्रोन यांचा चांगला समतोल आहे. राफेल आहे आपल्याकडे, Sukhoi M K S U M thirty M K I, स्वदेशी तेजस आहे, मिरज दोन हजार, मिग एकोणतीस, मिग एकवीस आणि बायसन इत्यादी असल्यामुळे आपण I F च्या नुसार टी व्ही आर आपल्या चीनपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, लिओनेल Messi ने कोणत्या फुटबॉल लीगमध्ये दोन हजार पंचवीस सालचा गोल्डन बूट पुरस्कार जिंकला? मित्रांनो लक्षात ठेवा, तो गोल्डन बूट जिंकलाय सर्व मान्य आहे, पण तो कोणत्या लीगमध्ये आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर उत्तर आहे M L S, Major League Soccer नुसार. लक्षात ठेवा, खूप पॉइंट महत्वाचा आहे. कोणत्या फुटबॉल लीगमध्ये? तर मेजर लीग सॉकर मध्ये एम एल एस मुळे तो गोल्डन बूट पुरस्कार जिंकलेला आहे. ठीक आहे, इन डिटेल संपूर्ण पाहूया आपण. पुरस्काराचे नाव M L S golden boot पुरस्कार पंचवीस, विजेता लिओनेल Messi आणि त्याचा संघ होता इंटर मियामी. ठीक आहे, इंटर मियामी सी एफ लक्षात ठेवा. त्याचे तो कर्णधार होता आणि गोलची संख्या एकोणतीस गोल टोटल घेतलेले आहेत. पहिला गोल्डन बूट Messi चा एम एल एस कारकिर्दीतील पहिला गोल्डन बूट आहे हा.
आणि संघाचा गौरव इंटर मियामी क्लबचा पहिला गोल्डन बूट विजेता सुद्धा ठरलेला आहे. म्हणजे M L S golden boot पुरस्कार हा आपल्याला Messi ना मिळालेला आहे, हे लक्षात असावं. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, U N H R C मध्ये भारताची बिनविरोध निवड कितव्या कार्यकाळासाठी झालेली आहे? ठीक आहे, कितवा कार्यकाळासाठी कार्यकाळासाठी झालेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हे काय आहे? तर संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषद आहे, जी दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्थापन झाली होती, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर भारत हा किती कार्यकाळासाठी? तर सातव्या, लक्षात ठेवा, सातवा. हा पॉईंट खूप महत्वाचा, भारत सातवा कार्यकाळ आहे भारताचा. ठीक आहे, भारताची दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तीन वर्षासाठी निवड झाली. किती वर्षासाठी? तीन वर्षासाठी. आणि ही निवड बिनविरोध झालेली आहे. ठीक आहे, एक जानेवारी सव्वीस पासून भारत सदस्य होणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारताला एकशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सत्याहत्तर मते मिळाली आणि सध्या एकूण सदस्य देश सत्तेचाळीस आहेत U N H R C चे, म्हणजे संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषद. आपण जर थोडासा अभ्यास केला तर भारतात मानव अधिकार अधिनियम कधी आला? तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आला, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, वर्ल्ड लाईफ फोटोग्राफ पुरस्कार आहे ना पंचवीस घोस्ट टाउन विजिटियर या फोटोसाठी कोणाला मिळाला असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मित्रांनो लक्षात ठेवा, तर विम व्हॅन डेन डिवर यांना मिळालेला आहे. ठीक आहे, world wide photographer of the year पंचवीस विजेता छायाचित्रकार विम व्हॅन डेन डी विवर आहे, ते दक्षिण आफ्रिकेचे आहे. छायाचित्राचे नाव आहे घोस्ट टाउन व्हिजिटर. फोटोचे वर्णन एक तरस प्राण्याचा एका घराजवळचा दुर्मिळ फोटो. यंग पुरस्कार विजेता इटलीच्या ऑन्ड्रिया डेमिनिझी यांना आफ्टर the है ना डिस डिस्ट्रक्शन या फोटोसाठी young world life photographer of the year पुरस्कार मिळाला. मित्रांनो दोन पुरस्कार आहे, म्हणजे छायाचित्रकार हा जो आहे मूळ पुरस्कार तो कोणाला मिळालाय? विम व्हॅन डेन विवर यांना मिळाला, दक्षिण आफ्रिकेच्या. आणि यंग फोटोग्राफी म्हटलं तर इटलीच्या अँड्रिया डेमोनिझी यांना मिळाला. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, पेपर कोणता येईल, प्रश्न कसा येईल आपण सांगू शकत नाही, दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, यंग आणि world life photographer of the year, दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. पुढं पाचवा प्रश्न, आठ हजार मीटर उंचीचे नऊ शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक कोण ठरलेला आहे? तर उत्तर आहे भरत थेम्मी थिमिने हे ठरलेले आहेत, लक्षात ठेवा. आपण डिटेल पाहूया. आठ हजार मीटर उंचीचे नऊ शिखरे सर करणारा पहिला भारतीय ठरला.
रहिवासी कुर्नूल आंध्र प्रदेश, कुर्नूल आंध्र प्रदेशचे आहेत. विक्रमी तारीख चौदा ऑक्टोबर रोजी केलेली आहे. आठ हजार मीटरपेक्षा उंच असलेल्या नऊ शिखरावर चढाई करणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. जगातील सर्वोच्च चौदा शिखरांपैकी नऊ शिखर सर केले आहेत. अंतिम शिखर चो ओयू एक आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मीटर उंच चढलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, उत्तर आहे भरत थिम्मेनी पहिला व्यक्ती आहे जो आठ हजार मीटरपेक्षा उंच नऊ शिखरे सर करणार आहे. एकूण शिखर चौदा आहे, त्यापैकी नऊ सर केले. ठीक आहे, हा पण एक पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. ओके, नेक्स्ट सहावा प्रश्न पाहतोय, भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण होणार आहेत? आता चंद्रचूड पाहायला गेलं तर हे पन्नासावे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित पाहिजे. आणि आता सध्या बी आर गवई जे आहेत ते बावन्नावे आहेत. ठीक आहे, किती आहेत? बावन्नावे. आणि चंद्रचूड किती होते? पन्नासावे होते, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, मग न्यायमूर्ती सूर्यकांत जे आहेत जे आहेत ते त्रेपन्नावे, कितवे? त्रेपन्नावे काय होणार आहेत? देशाचे सरन्यायाधीश होणार न्यायमूर्ती सूर्यकांत. इन डिटेल पाहूया. सध्याचे सरन्यायाधीश बी आर गवई तेवीस नोव्हेंबर रोजी निवृत्त होते. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा चोवीस नोव्हेंबरला शपथ घेतील, देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश असतील. कार्यकाळ नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंतचा कार्यकाळ असणार आहे. ते मूळचे हिसार हरियाणाचे आहेत. ते हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता होते. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश सुद्धा होते. ठीक आहे, दोन पॉईंट माहित असावं. सर्वात तरुण महाधिवक्ता होते हरियाणाचे, मूळगाव हिसार हरियाणाचे. आणि आता भारताचे तेरा ते त्रेपन्नावे न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा होणार आहेत सरन्यायाधीश, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, एशियन शिखर परिषद पंचवीस कोणत्या देशात पार पडणार आहे? ठीक आहे मित्र हो, जर पाहायला गेलं तर ती मलेशियामध्ये पार पडणार आहे. ठीक आहे, ती सत्तेचाळीसवी आवृत्ती आहे. सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. कोलालमपूर मलेशियामध्ये होणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. आणि जर थीम आहे समावेशकता आणि टिकाऊपणा, हे त्याचं थीम आहे. तीस पेक्षा अधिक राष्ट्रप्रमुख परिषदेला उपस्थित राहतील. पीएम मोदी व्हर्च्युअल पद्धतीने सहभागी होतील, लक्षात असू दे. एशियन शिखर परिषद मलेशिया. आठवा प्रश्न, जय मॅक्स है ना, जय मॅक्स पंचवीस सागरी सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये झालेला आहे? ठीक आहे, आपल्याला हे माहित पाहिजे, तर जपान सोबत झालेला आहे. ठीक आहे, हा नौदल युद्ध सराव आहे. I N S Sahyadri सहभाग झालेली आहे. पहिला टप्पा सोळा ते अठरा ऑक्टोबर आहे. दुसरा टप्पा एकवीस ऑक्टोबरला सुरू होणार. सरावाचे ठिकाण योकोसुका जपान, योकोसुका जपान, जपानमध्ये होणार आहे. जय मॅक्स लक्षात असू दे.
नववा प्रश्न, जी एफ आर ए नुसार वनक्षेत्राच्या दृष्टीने भारत कोणत्या स्थानावर आहे? ऍक्च्युली भारत गेल्या वर्षी दहाव्या स्थानावर होता, आज भारत आपला देश नवव्या स्थानावर पोहोचलेला आहे. जी एफ आर एचं full name global forest resource assessment पंचवीस. ठीक आहे, प्रकाशित संस्था F A O, food and agriculture organisation करते. वनक्षेत्र वाढीच्या बाबतीत भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे वनक्षेत्राची वाढ झाली ना, तो भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. आणि टोटली वनक्षेत्र पाहायला गेलं भारत नवव्या स्थानावर आहे. दहावा प्रश्न पाहतोय आपण, NeerajChopra यांना कोणते मानद सैनिक पद प्रदान करण्यात आलेले आहे? तर लेफ्टनंट कर्नल पद हे मानद पद देण्यात आलेले आहे. कुठलं? Lieutenant colonel. ठीक आहे, बावीस ऑक्टोबर पंचवीस रोजी मिळाले नवी दिल्ली साऊथ ब्लॉकमध्ये. पदवी प्रदान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते मानद लेफ्टनंट कर्नल हे पद मिळालेलं आहे आणि पदवी सोळा एप्रिल पंचवीस रोजी पासून प्रभावी आहे. NeerajChopra सोळा मध्ये नाईब सुभेदार म्हणून सैन्यात दाखल झाले आणि आज ते लेफ्टनंट कर्नल म्हणून आहे. त्यांना पुरस्कार अर्जुन पुरस्कार आहे, खेलरत्न आहे, पद्मश्री आहे, P V S M, V S M असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आपण पाहतोय अकरावा प्रश्न, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग किती पदरी रस्ता होणार आहे? तर दहा पदरी रस्ता होणार आहे. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं दहा पदरी होणार आहे. पहिला तो सहा पदरी होता, आता तो दहा पदरी होणार आहे. नाव काय आपल्या द्रुतगती मार्गाचं? यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे. कोण बांधकाम केलं? M S R D C म्हणजे महाराष्ट्र राज्य राज्य रस्ते विकास महामंडळ. भारतातील पहिला सहा लेन कॉन्क्रीट प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवे आहे. लांबी आहे चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर आणि सुरुवात होते कळंबोली रायगडमधून आणि शेवट होतो किळवे किवळे रावेत पुणेमध्ये. काही वाहनांना प्रवेशबंदी, दुचाकी, सायकल, ट्रॅक्टरला बंदी आहे. सहा पदरी सध्या आहे, तो दहा पदरी होणार आहे आणि दोन हजार तीस पर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. किती? दोन हजार तीस पर्यंत. बारावा प्रश्न, वैयक्तिक तिरंदाजी विश्वचषक कांस्य पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर उत्तर आहे ज्योती सुरेखा वेन्नम. तेरावा प्रश्न मित्र हो, राज्य खाण तयारी निर्देशांकामध्ये खनिज समृद्ध श्रेणीमध्ये सर्वोच्च स्थान कोणत्या राज्याला मिळाले आहे? तर ऑब्विसली मध्य प्रदेश राज्याला मिळालेलं आहे. चौदावा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या सुलतान ऑफ जोहेर कप कोण जिंकला आहे? तर आपला देश भारत जिंकलेला आहे. पंधरावा प्रश्न, पश्चिम बंगालमधील कोणत्या मॉडेलला संयुक्त राष्ट्राच्या एफ ए ओ कडून जागतिक तांत्रिक मान्यता मिळाली आहे? तर उत्तर आहे साई एमी मॉडेलला मिळालेली आहे, S A I M E.
सोळावा प्रश्न, मिलिटरी कॉम्बॅट पॅराशूट सिस्टीम कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आलेली आहे? तर D R D O द्वारे विकसित करण्यात आलेली आहे. सतरावा प्रश्न, एम सी पी एस प्रणाली कोणत्या दोन प्रयोगशाळांनी डिझाईन केलेली आहे? लक्षात ठेवा, उत्तर आहे आग्रा आणि Bengaluru. A R D A R D R D E Agra आणि D E B E L बंगळुरूने केलेली आहे. अठरावा प्रश्न, उत्तराखंड ए I impact summit पंचवीस कोणत्या शहरात झाली? तर देहरादूनमध्ये झालेली आहे. एकोणीसावा प्रश्न, ऑक्टोबर महिना कोणत्या आरोग्य विषयक जागरूक महिना म्हणून साजरा केला जातो? तर सुडेन इन्फेक्ट डेथ सिंड्रोमसाठी तो केला जातो. विसावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन दोन हजार पंचवीस चे थीम काय आहे? तर ग्रामीण महिलांचा उदय. लक्षात ठेवा, ग्रामीण महिलांचा उदय हे त्याचं थीम आहे, आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न, नॅशनल सिक्युरिटी गार्डचा सातवा हब कोणत्या शहरात स्थापन होणार आहे? ऑप्शन आहे जयपूर, वाराणसी, अयोध्या, लखनौ. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.